आता पहा, आपण हा गेम कोणता खेळत आहे? तळ्यात मळ्यात. हे जे दिसते ना, हे फुलांचा असा जो गोल केला आहे, तर हे काय झालं? हे तळं झालं. हे काय झालं? तळं झालं. मी तळ्यात म्हटलं तर तुम्ही तळ्यात उडी मारायची. म्हणजे ह्या जे गोल दिसते हे फुलांचं, तर ह्या गोलमध्ये उडी मारायची. आणि मळ्यात म्हटलं की ह्या गोलाच्या बाहेर उडी मारायची. समजलं? पण जर मी समजा आता तळ्यात म्हटलं आणि तुम्ही जर मळ्यात उडी मारली तर तो गेममधून आउट, तो गेममधून आउट. आणि जो सर्वात शेवटी राहिला समजा, तर तो जिंकला. ठीक आहे, चला आता सुरुवात करू आपण. तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात. चला, एक आउट, दोन, तीन, चार. चला, तुम्ही चौघ जण आउट झाले. आता तुम्ही तिघीच राहिल्या. ठीक आहे, चला थोडं चला आनंदी, तिकडून इकडून इकडून. चला, आता चारही मुलं आउट झाले. आता तुम्ही फक्त तिघीच राहिले. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, उडी मारायची, उडी मारायची. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात. चला, आनंदी आउट, तुम्ही दोघीच राहिल्या. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात मळ्यात. फास्ट करायचं, फास्ट उडी मारायची. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात. आउट. चला, कोण जिंकलं? प्रीती जिंकली. हा, टाळ्या वाजवा हिच्यासाठी.